नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. चला आज मी तुम्हाला आहे ना एक साडीला फॉल लावून दाखवणार आहे. आणि बघा आता ह्या साड्या आहे ना खूपच बायकांनी घेतलेले आहे आणि त्याच्यावरचे ब्लाऊज आहे ना खूप छान अशी पफची जी बाही असते ना स्लीव्ज ती शिवून घेतलेली आहे. आणि हे बघा ही त्याच्यातली साडी आणि ह्या साडीची ना हे बघा असे हे जे लेस लावलेली असते ना ही बघा ती खूप म्हणजे जाड असते किंवा याच्यावरती आपण जेव्हा आपण फॉल बीडिंग करतो ना तर सुई आहे ना तुटू शकते याच्यावरती. त्याच्यामुळं मग अशा साड्यांना फॉल कसा लावायचा ते मी सांगते आता पुढे तुम्हाला आणि तुम्हाला फॉल पण लावून दाखवते. चला आता इथे बघा ही साडी घेतलेली आहे आणि मॅचिंग आपल्याला फॉल पण घ्यायचा आहे. आपण काय करतो फॉल लावताना ना इथून आहे ना थोडीशी जागा सोडून देत असतो नेहमी. आता शक्यतो आहे ना इथे मशीनवरती मोजून बघायचं. हे बघा आता इथे 10 इंच 10 ते 15 इंचापर्यंत सोडून द्यायचं किंवा मग आपण असं आता हे बघा इतकंही 15 इंच आलेलं आहे तर किंवा मग आपण हा आपला हाताचा पंजा असतो ना तो पण असा ठेवू शकतो, असं असं मोजायचा, असे असे दोन पंजे घ्यायचे म्हणजे बरोबर तितकंच येतं. आणि चला आता इथे आपल्याला चॉकने मार्किंग करून घ्यायची पहिले. हे बघा इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे चॉकने, म्हणजे आपल्याला इथून सुरुवात करायची फॉल लावायला. हे बघा उलटी सुलटी बघून घ्यायचं. तर आता ही बाजू खाली आली पाहिजे, ही बाजू आहे ना शिधी तर हा वरती आला पाहिजे. तर मग आपल्याला काय करायचं असतं, पुढच्या साईडला आहे ना हा फॉलचा कपडा अर्धा इंचाने असा असा फोल्ड करायचा असतो. हे बघा असं जिथून इथून आपण सुरुवात करणार आहे ना इथून आपल्याला फॉल मोजून घ्यायचा इकडच्या साईडला. हे बघा जिथे मी चॉकनी मार्किंग केलेले आहे ना तिथून इकडे मोजायचं आहे आपल्याला. जिथपर्यंत आपला फॉल येतो ना हे बघा तिथे आपल्याला चॉकनी परत मार्किंग करून घ्यायची. इथे आलेला आहे बघू शकता इथं, मग आपल्याला इथे मार्किंग करायची. ठीक आहे, आता आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची. तर काय करायचं माहिती का, आता हा फॉल आपण नेहमी काय करतो, साडी खाली ठेवतो आणि त्याच्यानंतर असं आपण फॉल ठेवतो. ठीक आहे बरोबर, पण आपल्याला असं नाही करायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, पहिले काय करायचं फॉल खाली ठेवायचं आहे, पण ठेवताना काय करायचं, आता आपण नेहमी काय करतो असं करतो. ठीक आहे बरोबर, असं लावतो आणि म्हणजे हा कपडा आहे ना अर्धा इंच पुढच्या साईडला टर्न करून आपण साडीवर असा ठेवतो, पण तसं नाही करायचं. आता असाच करायचा, पण मग आपल्याला फॉलची बाजू आहे ना अशी आपल्याकडे करून घ्यायची. हे बघा अशी. आता अर्धा इंच हे बघा टर्न केला आहे ना कपडा, तर तो असा आपल्या साईडला आला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. हे बघा इथला पण आपल्याला काय करायचं आता, इथे बघा हा फॉल घेतलेला आहे आणि अर्ध्या साईडला टर्न केला तर तो आपल्या साईडला ही पुढची बाजू आली पाहिजे. आणि जिथे आपण मार्किंग केली ना तर आपल्याला बघा आपण काय करतो नेहमी असा फॉल लावत असतो, असा दोन्ही पण आहे ना, हा फॉलचा कपडा आणि हा कपडा बरोबरच येतो. पण मग आपल्याला काय करायचं आता, जिथे आपण लेस लावलेली आहे बघू शकता ही बघा ही लेस आपली पुढे राहणार आहे आणि इथून आपण फॉलला शिलाई मारणार आहोत, बघू शकता. म्हणजे सुई आपली या याच्यावरती येत नाही. ठीक आहे, चला आता पण आपल्याला आहे ना बीडिंग करायची नाही, आपल्याला सरळ शिलाई मारायची, जसं आपण ब्लाऊज वगैरे शिवतो ना त्या पद्धतीने. तुम्हाला दाखवते पण मी जवळून दाखवते. बघा आता इथे बघा आपण सुरुवात करणार आहे लावायला. तर मग हे बघा आता इथून तुम्हाला परत सांगते, हे बघा ही लेस आहे ना, ही जी शिलाई दिसते तुम्हाला अगदी बारीक, ही शिलाईवरतीच आपल्याला अशी ठेवायची. आणि हे बघा इथून आपल्याला सुरुवात करायची, म्हणजे हा आपला खालचा जो कपडा आहे ना फॉलचा तो बरोबर इथूनच आला पाहिजे ह्या पद्धतीने. म्हणजे सुई आपली ना याच्यावरती पण जाणार नाही किंवा सुई पण तुटणार नाही आणि आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे अशी. चला आता मी तुम्हाला शिलाई मारून दाखवते. हे बघा आपल्याला आहे ना सुई आहे ना अगदी इथून इथून चालवायची आणि खालचा आपला फॉल पण आहे ना तिथूनच आहे. चला आता तुम्हाला शिलाई मारून दाखवते आणि सरळ शिलाई घ्यायची आहे आपल्याला. हे बघा तुम्हाला ना खालच्या साईडला दाखवते मी, इथे बघू शकता. हे बघा अगदी आपली इथून शिलाई गेलेली, ही बघा इथून तुम्हाला दिसत असेल. आणि जेवढी आपली ही लेस आहे ना ती बाहेर आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही, कारण ती लेस खूप जाड असते ही बघा. त्याच्यामुळे आपल्याला आहे ना याच्यावरती शिलाई मारायचीच नसते, नाही तर आपली सुई म्हणजेच राहणारच नाही. खूप सुया आपल्याला तुटून जातील तरी आपल्याला फॉल लावता येणार नाही, साडीला बिडिंग करता येणार नाही. हे बघा या पद्धतीने संपूर्ण आता मी शिलाई मारून घेते आणि असंच आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे, सरळ शिलाई मारून घ्यायची. चला हे बघा इथं आल्यानंतर काय करायचं, हा जो फॉलचा कपडा आहे ना पहिले जिथे आपण सुरुवात केली ना तिथून काय केलं आपण आपल्या साईडला केला तर टर्न. आता इथे अर्धा इंच समोरच्या साईडला टर्न करायचा शेवटला आणि नंतर कडेपर्यंत शिलाई मारून घ्यायची आपल्याला.
पूर्ण झालेली आहे. हे बघा एक साईडला शिलाई मारून. आता परत काय करायचं आपण बघा, आता काही वेळेस बघा असं इकडनं हात शिलाई करतो ना, तर मग काय होतं माहिती का, असा हा कपडा आहे ना गोळा होतो. तर मग काय करायची शिलाई ना परत आहे ना इथे बघा कडेला आहे ना आपल्याला एक 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची. मशीनची आहे ना शिलाई 5 नंबरवर ठेवायची आणि शिलाई सरळ मारून घ्यायची. म्हणजे त्याने काय होतं, जेव्हा आपण हात शिलाई करतो ना त्यावेळेस आहे ना अजिबात म्हणजे साडी गोळा वगैरे होत नाही. पण काय करायचं, शिलाई मारताना ना फॉलचा कपडा आहे ना अगदी थोडासा ना इकडे जास्त ठेवायचा, कारण का आपण पहिले हात शिलाई करणार, त्याच्यानंतर मग ती 5 नंबरची शिलाई आहे ना ती काढून टाकायची असते. हे बघा आता इथे आपल्याला आहे ना याच्यावरती ना इथे ना थोडासा आहे ना 1.25 इंच कपडा सोडून आहे ना अशी सरळ शिलाई मारायची. पण मग हा जो आहे ना साडीचा कपडा तो मध्ये गोळा नाही होऊ द्यायचा याच्यामध्ये, आणि हा पण आहे ना कपडा फॉलचा गोळा होऊ द्यायचा आणि सरळ आपल्याला शिलाई मारायची आहे. चला मी आता शिलाई मारून घेते.
हे बघा इथे ना अशी 5 नंबरची शिलाई मारली ना तर इथे बघा अजिबात साडीचा कपडा गोळा होत नाही. हे बघा शिलाई मारून झालेली आहे. आपल्याला आता हात शिलाई करायची आहे. आता इथे बघा हात शिलाई तुम्ही अशी हातावरती पण करू शकता, कारण का आपण आहे ना इथे ना 1.25 इंच फॉलचा कपडा समोर सोडून शिलाई मारून घेतलेली 5 इंचाची. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा म्हणजे मध्ये साडीचा कपडा किंवा मग फॉलचा कपडा गोळा होण्याची शक्यताच नाही अजिबात, कारण का आपण आहे ना साडी आणि हा फॉलचा कपडा आहे ना व्यवस्थित असा प्रेस करूनच शिलाई मारलेली आहे, त्याच्यामुळे गोळा होण्याचे चान्स नसतातच. चला ह्या पद्धतीने तुम्ही पण अशी हात शिलाई करून बघा. आणि हे बघा आपल्याला पाटाची गरज नाही काय नाही. चला ह्या पद्धतीने
हे बघा आपल्या साडीला फॉल लावून झालेला आहे आणि झाल्यानंतर कशी दिसते हे बघा तुम्हाला दाखवते मी, बघू शकता एवढी सुंदर साडीला फॉल लागल्या जातो ना. ह्या पद्धतीने तुम्ही लावून बघा. हे बघा वेळ पण लागत नाही आणि छान लागल्या जातो, घडी पण पडत नाही कुठे. हे बघा 5 नंबरची शिलाई मारायची, नंतर ती काढून टाकलेली आहे मी, संपूर्ण हात शिलाई करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना इकडे पण एक साईडला आहे ना कडेला बिडिंग करायची होती, ती पण मी करून घेतलेली. ही बघा सुंदर अशी बारीक बघू शकता बिडिंग केलेली आहे. हे पद्धतीने फॉल लावून बघा तुम्ही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.